विधानसभेच्या निवडणुकीला जे काही वेळ आहे, जे काही इच्छुक उमेदवारांमधून शरद पवार गटाकडून सत्यशील दादांचं नाव पुढे येते. सत्यशील दादा उमेदवारी जर दिली तर उभे राहणार, पण मात्र काही चर्चा अशी घडते की निवडणुकीच्या प्रारंभात ऐन टायमाला सत्यशील दादा निवडणुकीच्या रिंगणात नसणार. याबाबत सत्यशील दादांच्या मनात काय आहे हे समजून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही राहणार आहात का, काय सांगा?
हा, नक्कीच. मी 2014 2019ला पक्षाकडं या जागेसंदर्भात, तिकिटाच्या संदर्भात मागणी केली होती आणि आजही मी पक्षातून दावेदार आहे. मागणी माझ्या पक्षाकडं आहेच आहे आणि मला असं वाटतं का या वेळेला मला नक्कीच पक्षातून संधी मिळेल आणि जागा काँग्रेस पक्षाला सुटली जाईल.
दादा, इथले विद्यमान आमदार अजितदादा गटाकडे गेले, शरद पवार साहेब दोन वेळा आपल्या इथं आले कार्यक्रमाला आणि शरद पवार साहेबांच्या मनात तुम्हाला उमेदवारी द्यायचं आहे, परंतु ती उमेदवारी काँग्रेसकडून का राष्ट्रवादीकडून, काय सांगा?
हां, नाही नाही, असं कसं आहे का, नक्कीच, पण तशा पद्धतीची पवार साहेबांबरोबर कुठली बैठक नाही, राजकीय कुठली चर्चा नाही आणि काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं का मी काँग्रेसबरोबर आहे, मी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागतोय आणि काँग्रेस पक्ष कडं मी 2019ला माझी फार तीव्रतेने त्या ठिकाणी मागणी होती आणि नक्कीच मला असं वाटतं का यावेळेला ती मागणी पूर्ण होईल. पण मी महाविकास आघाडीबरोबर आहे. मग ते पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल, महाविकास आघाडी आज एकत्रित काम करते. लोकसभेला बघितलं तर पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी काम करते आणि नक्कीच मला असं वाटतं का उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीतून ज्या कोणाला तिकीट मिळेल, जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं जाईल.
दादा, महाविकास आघाडीकडून तुमचं नाव पुढं आलं विधानसभेला तर तुम्ही उभे राहणार?
हो, महाविकास आघाडीतून मी उभं राहणारच ना.
काय झालं, अलीकडे एक चर्चा रंगते व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियात एक चर्चा रंगते का ऐन वेळेला तुम्ही माघार घेणार आहात?
का सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे का कोण चर्चा असं चुकीच्या संदेश खालीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतंय, कोण कशा पद्धतीने लोकसभेला एक करायचं, विधानसभेला एक करायचं, हे संदेश कोण खाली देतंय, एक चुकीच्या प्रकारचं लोकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण करायचा कोण प्रयत्न करतंय, हे लोकांनी शोधावा. आणि मी असं नाही आहे का मी 2019ला सुद्धा दावेदार होतो, त्या ठिकाणी जागा सोडण्यासाठी इच्छुक होतो आणि मी अचानक माघार घेतली. तुम्ही मला एक सांगा, जर महाविकास आघाडी मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष जर एकत्रित काम करत होते, ती जागा राष्ट्रवादीला सोडली तर मग मी थांबायचं नाही तर काय करायचं?
स्थिती बदललेली.
स्थिती बदललेली आहे. नक्कीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आम्ही तालुक्यामध्ये या ठिकाणी काम करतोय.
अनेकांचं संघटन करण्याचा <clears throat> संघटनाच्या दिशेने आमचं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का आमची महाविकास आघाडीचं बॉन्डिंग अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी तयार आता झालेलं आहे.
दादा, सगळ्यांचंच म्हणणं येतं का तुम्ही विधानसभेची उमेदवारी लढवावी असं तालुक्यातल्या जनतेचं म्हणणं येतंय, तर तुमची भूमिका काय असेल?
नाही नाही, माझी भूमिका खऱ्या अर्थानं सांगतो का मी पक्षाकडं मागणी करतोय, पक्षाने मला तिकीट दिलं तर मी लढायला तयार आहे, फक्त पक्षाने माझा विचार करावा अशी माझी पक्षाकडे विनंती राहील.
आणि पक्षाने जर समजा राष्ट्रवादीलाच दिलं आणि राष्ट्रवादीकडून तुम्हाला उभं राहण्याची वेळ आली तर आघाडीचा धर्म राहणार
हे बघा, ते जर तरचे विषय आहेत तर ते ज्या वेळेला होईल त्यावेळेला बघू. आता सध्या लोकसभा आहे आणि मी लोकसभा असल्यामुळं सध्या आम्ही तुतारी डॉक्टर खासदार अमोल कोल्हेंचं चिन्ह, पवार साहेबांचं चिन्ह आणि खासदारांची उमेदवारी तुमच्या माध्यमातून तळागाळापर्यंत ते पोहोचवणं आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन काम करणं याच्या सध्या आम्ही फोकस करतोय. भविष्य काळामध्ये लोकसभा झाल्यानंतर काही चित्र डोळ्यासमोर येईल त्यानुसार आपण
तो येणाऱ्या विधानसभेचा नंतरचा विचार असेल, परंतु जर संधी दिली तर तुम्ही उभे राहणारच.
नंतरचा विचार. हा, संधी दिली तर उभे राहणार. मी 19ला पण म्हणत होतो ना मला उभं राहायचंच आहे, पण तिथं आघाडी झाली आणि तिकीट मिळालं नाही, तर नक्कीच मी पक्षाकडे मागणी.
म्हणजे आघाडीने आपली बिघाडी झाली उमेदवारीसाठी,
हां, आघाडीत बिघाडी झाली,
आघाडीने उमेदवारीसाठी बिघाडी झाली आणि आपली उमेदवारी गेली.
बिघाडी, हा ठीक आहे, बरोबर.
आणि आता जर आघाडीने आघाडी धर्म पाळला आणि तुम्हाला संधी दिली तर नक्कीच तुम्ही ह्या विधानसभेला रिंगणात असाल.
हो हो, नक्कीच मी या विधानसभेला रिंगणामध्ये आहेच आहे, राहणार आहे, नक्कीच असेल.
आज तालुकाभरात तुम्ही फिरताय, तुम्हाला जनतेतून रिस्पॉन्स कसा वाटतो, काय सांगाल?
आणि <clears throat> नक्कीच आहे, रिस्पॉन्स आहे, चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचा रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा कसं आहे का गेले 3 पिढ्या या ठिकाणी विघ्नहर परिवाराच्या माध्यमातून आपण काम करतोय. कधी लोक म्हणजे अनेक परिवाराशी, अनेक घरचे संबंध अनेक परिवारांशी या ठिकाणी शेरकर परिवाराशी जोडले गेलेले. मी गेले 12-15 वर्षापासून या जुन्नर तालुक्यातील अनेक कारखान्याच्या माध्यमातून अनेक प्रपंच या ठिकाणी जोडले गेलेले, एक परिवार या निमित्ताने या ठिकाणी लाखो लोकांचा उदरनिर्वाह या परिवाराच्या माध्यमातून एकमेकाला कनेक्टेड असलेला हा परिवार आहे. शेतकरी यांचे अनेक परिवाराचे ऊट बस घरचे संबंध आहेत. तर मला असं वाटतं का नक्कीच याचा फायदा आणि याचा जे काही या 3 पिढ्यांचे जे काही संबंध आहेत ते या माध्यमातून त्याचा फायदा मला या निमित्त.
दादा, एक म्हणजे आपल्या शेरकर कुटुंबाने विघ्नहर कारखान्याच्या निर्मितीनंतर 20,000 कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी एक रोजगार दिला, 20,000 शेतकऱ्यांच्या कुटुंबात एक हमी भाव दिला. आता जर विधानसभेला तुम्हाला संधी मिळाली तर तुमचं पुढचं विजन कसं राहील, काय सांगाल?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, व्हिजन काय आहे, काय नाही आहे, काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, काय होणार आहे, हे ज्या वेळेला तिकीट मला डिक्लेअर होईल, जाहीर होईल आणि त्यावेळेला त्याच्यानंतर मी सगळं बोलेल. पण आता सध्या लोकसभा फोकस करू, आपल्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना आपण निवडून देऊ आणि मग त्याच्यानंतर आपण बोलू. धन्यवाद.
दादांनी तर सगळ्या भूमिका स्पष्ट केल्या. तसं पाहिलं गेलं तर शेरकर बाबांनी, निवृत्ती शेठ शेरकरांनी, माजी खासदारांनी एक विघ्नहर कारखान्याची निर्मिती केली. निर्मिती केल्याच्या नंतर 20,000 सभासदांच्या घरात एक हमी भाव ऊसाच्या निमित्ताने मिळतो. दुसरी गोष्ट असं आहे का त्याच्यानंतर स्वपन शेठ शेरकरांनी कारखान्याच्या माध्यमातून एक समाजसेवेचं काम केलं आणि आता तिसरी पिढी जी सत्यशील दादाच्या माध्यमातून सेवेचंच वृत्त, एक शेतकऱ्यांना हमी भाव मिळवणे, शेतकऱ्यांचं कुटुंबाचं, आणि हा लाखो लोकांच्या अशी निगडीत असलेल्या परिवारात आणि लोकसभेला लढल्याच्या नंतर येणाऱ्या विधानसभेला लढू, हीच भूमिका त्यांची आहे. Suresh Bhujbal, AB news network, Savargaon.